खुनाच्या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा रायगड यांनी तीन दिवसात लावला छडा. पेण येथील खुनाच्या गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे शाखा रायगड यांनी तीन दिवसात लावला छडा, सहा आरोपींना केले जेरबंद. बावीस मे दोन हजार चोवीस रोजी पेण पोलीस ठाणे हद्दीत मौजे आंबिवली फाटा, तालुका पेण, मुंबई गोवा हायवे लगतच्या नवीन साई सहारा हॉटेल पासून पनवेल बाजूकडे पाचशे मीटर अंतरावर गोवा लेंथच्या खड्ड्यात एका इसमाचा गोणपाटात बांधलेला व दुर्गंधी सुटलेला अनोळखी मृतदेह आढळून आला होता. सदरबाबत पेण पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चौसष्ट ओब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन दोनशे एक प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण व अंमलदार यांनी सदर घटनास्थळी भेट दिली व सदर गुन्ह्याचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा रायगड अलिबाग यांनी समांतर तपास सुरू केला. प्रथम गुन्ह्यातील मैताची ओळख पटवणे व आरोपीचा शोध घेणं हे महत्त्वाचं आवाहन पोलिसांसमोर होते. सदर गुन्ह्याचा तपास करण्याकरता स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, पोलीस उपनिरीक्षक धनाजी साठे, पोलीस उपनिरीक्षक विकास चव्हाण व सोळा अंमलदार यांचे चार तपास पथक तयार करण्यात आले व गुन्ह्याचा तपास सुरू केला. सदर पथकाने गेले तीन दिवस विश्रांती न घेता अहोरात्र तपास केला व आपापले तपासाचे कौशल्य पणाला लावून त्यानुसार गुप्त बातमीदार तसेच तांत्रिक साधनांचा वापर करून गुन्ह्यातील आरोपितांचा शोध घेतला. तांत्रिक तपासामध्ये आरोपित अनुज भालचंद्र मोरे, राहणार आझादनगर, माटुंगा वेस्ट, मुंबई निष्पन्न झाला. त्यानंतर वरिष्ठांच्या परवानगीने एक पथक सदर ठिकाणी जाऊन सदर आरोपितास ताब्यात घेण्यात आले. सदर पथकाने आरोपीकडे सखोल चौकशी केली असता सदरचा गुन्हा त्याने केला असल्याचं कबूल केला व सदर गुन्ह्यातील त्याच्या साथीदारांची नावे सांगितली. त्यानुसार दुसऱ्या पथकाने मनोज विष्णू गांगुर्डे, गणेश नारायण देशमुख, कानिफनाथ सुरेश म्हात्रे, सुमित केशव चौरे यांना पनवेल परिसरातून तात्काळ ताब्यात घेतले. त्यानंतर सदर गुन्ह्यात एक महिला आरोपी असल्याचं निष्पन्न झाले. त्यानुसार एक पथकाने महिला अंमलदारासह जाऊन रसायनी परिसरातून ताब्यात घेतले. एकूण सहा आरोपितांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा कबूल केला.